लातूर तालुक्यातील कव्हा येथील विभागीय क्रीडा संकुलन कंपाऊंडचे काम बोगस व बनावट करण्यात आली आहे. एस्टिमेटच्या प्रमाणे काम करण्यात आले नाही. कामामध्ये गिलावा करण्यात वाळू न वापरता कचने गिला करण्यात आला आहे. त्यामुळे गिलाव्याला तडे जात आहेत. तसेच ठिकठिकाणी भिंतीमध्ये चिरा पडल्या आहेत. गुत्तेदाराची चौकशी करून गुत्तेदारास काळ्या यादीत टाकण्यात यावे. कामामध्ये गुत्तेदारने लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केलेला आहे. अधिकाऱ्यावर व गुत्तेदारावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांतून होत आहे.